नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 70 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6,900 रुपये, कमाल दर भेटले आहे 7,425 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7,162 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे 1 4 लांब स्टेपल, आवक आलेली 373 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6,800 रुपये, कमाल दर भेटले आहे 7,450 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7,200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 1005 क्विंटलची, किमान दर भेटले 6,950 रुपये, कमाल दर भेटले 7,250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,150 रुपये. पुढची बाजार समिती घाटंजी जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आलेली 3,480 क्विंटलची, किमान दर भेटले 7,300 रुपये, कमाल दर भेटले 7,595 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली 184 क्विंटलची, किमान दर भेटले 7,000 रुपये, कमाल दर भेटले 7,330 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती manwat जात आहे लोकल, आवक आलेली 2900 क्विंटलची, किमान दर भेटले 7,000 रुपये, कमाल दर भेटले 7,885 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 7,000 रुपये, कमाल दर भेटले 7,755 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,575 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली 1125 क्विंटलची, किमान दर भेटले 5,650 रुपये, कमाल दर भेटले 7,600 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल, आवक आलेली 261 क्विंटलची, किमान दर भेटले 6,200 रुपये, कमाल दर भेटले 7,500 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली 20 क्विंटलची, किमान दर भेटले 6,600 रुपये, कमाल दर भेटले 7,250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 4,000 क्विंटलची, किमान दर भेटले 6,000 रुपये, कमाल दर भेटले 7,715 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 275 क्विंटलची, किमान दर भेटले 6,950 रुपये, कमाल दर भेटले 7,600 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1905 क्विंटलची, किमान दर भेटले 6,500 रुपये, कमाल दर भेटले 7,695 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,590 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे फुलंब्री जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 83 क्विंटलची, किमान दर भेटले 8,200 रुपये, कमाल दर भेटले 8,200 रुपये आणि सर्व दर भेटले 8,200 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.